मग मारलं बघ का, खरंच मारलं.
नाही मारलं बच्चा, खरंच मारलं?
हा.
अगं
मग नाही होत.
नको रडू.
मग सॉरी बोल.
सॉरी.
सॉरी. अरे के इसको के
काय काय
नाही मला ते म्हणले मला, आजीला, पप्पाला, तुला, मला सगळं.
काय पिल्लू?
मग काय मारलं?
हम्म
मग काय मारलं ग? असं मी रडते, तू काय मारलं मला?
नको रडू, नको रडू,
आ? आ?
रडू नको, सर्दी होते, सर्दी होते, रडू नको बच्चू.
अरे काय मारलं?
अगं नाही मारलं पिल्लू, चुकून.
आ?
तुला नाही मारलं,
मग
एसीला.
तिथं मग मारलं बघ का, खरंच मारलं.
नाही मारलं बच्चा, खरंच मारलं?
हा.
अगं नाही मारलं, तुला नाही मारलं,
मारलं.
अगं एसीला मारलं बच्चू,
मग मारलं.
चुकून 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 पिल्लू. रडू नको, सर्दी होईल हा पिल्लू, सर्दी होईल.
मग काय मारलं ग? सॉरी बा.
सॉरी सॉरी पिल्लू,
सॉरी.
सॉरी. मला मारलं तू?
हा.
नको ना मारू,
मी तू मारलं.
नको मारू, नको ना.
मारू दे.
काय झालं तुला
मला नुसते मारते.
बच्चू? नाही मारलं तुला मी.
मारलं.
अगं तुला नाही मारलं मी, टेडीला मारलं,
नाही खरंच मला तुम्हाला.
टेडीला मारलं बच्चू. बघ टेडी कसा पडलाय खाली. तुला नाही मारलं, टेडीला मारलं.
तू बस.
तू एवढ्या क्लिप्स का लावून घेतल्या? क्लिप का एवढ्या लावून घेतल्या? हा,
म्हणून.
मंकी ओरडतो म्हणून?
हा.
मंकी काय ओरडतो?
म्हणतोय दातातली आता लाव द्या ग.
हम्म. जास्त क्लिप घालायचं असं म्हणतो?
हा, लाव द्या आता.
असं म्हणतो?
हा.
तू माझ्यावर का चिडलीये?
चुप बस.
मला नको ना ओरडू. मला नाही ना ओरडत.
अनती.
का बरं?
अनती.
नको नाही, नको नाही,
मग नाही होत.
नको ओरडू.
मग सॉरी बोल.
Sorry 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 बोलू का सॉरी बोलू?
sorry. sorry. सॉरी.
सॉली
नाही सॉरी.
सॉरी की सॉली?
नाही सॉरी.
सॉली
नाही सॉरी.
सॉरी की सॉली?
हा. सॉरी.
मग तू का सॉली बोलते?
मग सॉरी बोल.
सॉली
नाही सॉरी.
सॉली.
आई.
हो बिलकुल नाही हा, बिलकुल नाही.
काढू.
टेडीकडे जा, जा टेडीकडे.
पप्पा दिला आता.
अगं तूच पडली. <laughs> हळू केस नाही खराब झाल्यावर. अगं नाही ढकललं पिल्लू, खरंच नाही ढकललं, तू अशीच पडून गेली. तिकडं जा.
मग सॉरी बोल.
Sorry
हा, sorry.
sorry, it's okay, sorry,
Sorry.
it's okay बोलायचं. सॉरी.
Sorry, it's okay.
काय
It's okay.
काय
It's okay.
काय काय
It's okay.
काय?
It's okay. It's okay.
बरं ना, ठीक आहे ना, it's okay. पिल्लू तू खूप छान दिसतीये.
नाही मला.
कुठे गेले तुझे चुमचुम?
पप्पाने काढून घेतले.
पप्पांनी का बरं घेतले?
हम्म? पप्पांनी का बरं काढून घेतले?
पप्पा म्हणले अ, अ, तुमच्या घरात असे म्हणले.
हम्म. छुमछुम नसतं घालायचे असे म्हटले?
हा.
मग तू त्यांना सांगितलं का आईने पण घातलेत?
हा.
मग काय बोलले मग?
ते म्हणले आई म्हणजे नाही घरात असे म्हणले.
हो का?
हो.
बरं मग जाऊ दे, नको घालूया आपण.
मग तू काढून टाक ना.
नको, मला आवडतं घालायला.
नको, मला फोन घालायचे.
काय?
तुमचूम.
कुठे आहेत तुझे छुमछुम?
पप्पाने ठेवून घेतले.
बरं, आपण पप्पांकडनं घेऊया मग ते आणि घालूया तुला. हम्म?
मग म्हणले नको, फक्त काय कशी दुकानातून.
दुकानातून आणायचं आहे का?
हा.
काय आणायचं आहे?
काय ते जाऊ नाही.
कॅल्सीचा मोबाईल?
हा.
बरं, आणू आपण. हा, मग तू कोणाकोणाला फोन करशील त्याच्यातनं?
हा.
कोणाकोणाला फोन करशील कॅल्सीच्या मोबाईलमधनं?
हा.
कोणाला कोणाला फोन करशील?
काय?
काही नाही.
काय?
काहीच नाही.
काय?
काहीच नाही.
काय?
काहीच नाही.
काय?
हम्म.
काय?
तू कोणाला फोन करशील त्या मोबाईलमधनं?
मला, आजीला, पप्पाला, तुला, मला, सगळं.
सगळ्यांना.
हा.
आणि काय काय बोलशील?
तुम्ही काय करता असं?
असं?
हम्म.
अजून काय बोलशील?
सगळं ना.
काय काय सगळं?
नाही.
हम्म?
नाही.
बर.
ऐ, ऐ, फोन ठेवून दे.